आज आपण जर बघत असाल की काँग्रेस पक्षाच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती इथे सुरुवात करण्यात आलेली आहे. 2 दिवस हा कार्यक्रम मुलाखतीचा इथे पक्ष कार्यालयात होत आहे आणि पहिल्यांदा असं झालंय की काँग्रेस पक्षाकडे इच्छुकांची संख्या वाढली आहे. याचंच कारण जर आपण बघितलं तर भविष्यात काँग्रेस पक्षाची या महानगरपालिकेमध्ये सत्ता येणार आहे, इच्छुकांच्या संख्येवरनं आपल्याला दिसतंय. परंतु काँग्रेस पक्ष हा बारकाईने उमेदवाराची चाचपणी करत आहे. निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार की जो लोकांमध्ये राहतोय, लोकांसाठी काम करतोय आणि तो निवडून येऊ शकतो, अशा उमेदवाराची निवड ही पक्षाकडनं होणार आहे.
लातूरसाठी जे जे निरीक्षक आहेत प्रभारी जितेंद्रजी देहाडे, अत्यंत अनुभवी निरीक्षक लातूरला प्रदेश काँग्रेसने दिलेले आहेत. सर्व गोष्टींचा अभ्यास ही आणि जिल्हा प्रभारी म्हणून आम्ही अभ्यास करून प्रदेश काँग्रेसला आम्ही या उमेदवारांची शिफारस करणार आहोत. त्यांनी जसं सांगितलं की तो पक्षाचा निष्ठावंत असावा, अभ्यासू असावा, प्रश्नांची जाण असावी आणि सोडवण्याची कॅपॅसिटी असावी. जी अवस्था झाली ती शहराचं, तर या सर्व बाबींचा विचार करून ही उमेदवारी फायनल करणार.
प्रतिसाद हा तुम्हाला आता सगळ्यांना तुमच्या फुटेजमध्ये दिसत असेल की एकेका प्रभागामधनं एका एका सीटसाठी 10 ते 12, म्हणजे एका एका प्रभागामधनं 40 ते 45 इच्छुक उमेदवार हे काँग्रेस पक्षाकडनं महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि ते आज प्रत्येकजण आपल्या समर्थकासहित आज काँग्रेस भवन या ठिकाणी तो उपस्थित राहतोय.